भुसावळ येथे प्रणिता प्रतिष्ठानतर्फे ट्रॉमा सेंटरला वृक्षारोपण संपन्न. भुसावळ येथे प्रणिता प्रतिष्ठानतर्फे ट्रॉमा सेंटर येथे वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात भुसावळचे आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते 76 वृक्ष लावून वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी, माजी नगरसेवक राजेंद्र नाटकर, किरण कोलते, जयश्री ताई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद धर्माधिकारी यांनी केले. ट्रॉमा सेंटर परिसरात 76 वृक्ष लावण्यात आले असून वडपिंपळ, कदंब, कडुनिंब यासारखे 7 ते 8 फुटाचे झाड असून प्रत्येक झाडापर्यंत पाण्याच्या पाईपलाईनची सुविधा करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिष्ठानचे सचिव भानुदास पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री विवेक कुलकर्णी गुरुजी, श्री प्रवीण पाटील, श्री प्रकाश धर्माधिकारी, श्री शिरीष पाठक, श्री सुनील इंगळे, डॉक्टर प्रशांत जयस्वार, श्री विकास भराडे, स्वरूप पाटील, अभिषेक पाटील, डॉक्टर गिरीश कुलकर्णी, श्री अभिषेक पांडे, दिनेश पाटील, संदीप पाटील, भूषण राणे, ओम पांडे, आशय पाटील, आबीर पाटील, रमेश भिडे, राजीव अंदुरकर, आनंदा तायडे, प्रल्हाद कचवे, मनोज बोरसे, शकील शाह, आतिल शाह. त्याचप्रमाणे श्रीमती कुंदाताई पाटील, सौ हेमांगी धर्माधिकारी, सौ अनिता कुलकर्णी, सौ वैशाली पाटील, श्रीमती संगीता पाटील, कुकृपा धर्माधिकारी, सौ निलिमा धर्माधिकारी, श्रीमती मीना देवी पांडे, सौ स्मृती पांडे, सौ गायत्री पाटील, सौ सुदेशना पाटील यांनी परिश्रम घेतले.
फळ देतं,
झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं,
फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना उघडं रान देतं,
पक्ष्यांना उघडं रान देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
सगळ्या गोष्टी देतं झाड,
सगळ्या गोष्टी देतं झाड, आईच्या मायेने,
आईच्या मायेने, फक्त झाडच करतं आपलं लाड,
फक्त झाडच करतं आपलं लाड, झाडं आहे औषध, झाडं आहे देव,
झाडं आहे औषध, झाडं आहे देव, पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी,
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी
चार झाडं लावून ठेव, चार झाडं लावून ठेव,
चार झाडं लावून ठेव, चार झाडं लावून ठेव,
झाडाच्या नावाने चांग भलं,
झाडाच्या नावाने चांग भलं.
झाडा
माध्यमातून विविध उपक्रम राबवतो आहोत. आपण आधीच्या कार्यक्रमांमध्ये त्याबद्दल थोडी संक्षिप्त माहिती दिली. मी आताही वेळ न घेता थोडक्यात प्रणिता प्रतिष्ठानबद्दल माहिती देतो की आपण विविध क्षेत्रात काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यात आरोग्य हा पण एक भाग आहे. त्या दृष्टीने आपण 6 जूनला आपला जो संस्थेचा वर्धापन दिन झाला त्याच्यामध्ये मेडिकल इक्विपमेंट्स लायब्ररीचं पण लोकार्पण केलं आहे आणि रुग्णसेवा आणि निसर्ग सेवा यांचा एक समतोल साधण्याचा प्रयत्न आपण इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये वृक्षारोपण करून करतोय. याच्यात भानुदास भाऊंनी आता सांगितलं की निश्चितच आमची प्रेरणा जी आहे ते आपले संजय भाऊ सावकारे हीच आहेत. संजू भाऊंशी ग्रामीण रुग्णालयाच्या वृक्षारोपणाबद्दल पूर्वी बोलणं झालेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारून घेतलं की आपण कोणाला ही काही जबाबदारी दिलेली आहे का. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे खूप मोठं आणि चांगलं काम आहे, तुम्ही आजपासून
पर्यंत पाईपलाईन पसरवलेली आहे, तिथे वॉल लावलेला आहे की काही नाही, कोणाला कष्ट नाही, फक्त वॉल उघडला, पाणी त्यावर दिलं की तुमच्या झाडांना, म्हणजे 100% ही झाडं जगतील अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे आधीच. आणि जेव्हा या ग्रामीण रुग्णालयाचं काम सुरू झालं तेव्हा त्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं होतं की इथे जेव्हा ग्रामीण रुग्णालय, ट्रॉमा केअर हे सगळं सुरू होईल तर इथे पेशंटची संख्या वाढणार आहे, त्यांचे नातेवाईक, तिथे त्यांना पाहायला येणारे लोक, या सगळ्याची संख्या राहणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना बसण्याची व्यवस्था काय काही असं होऊ शकत नाही, तर किमान बाहेरचा जो भाग आहे तिथे इतकी झाडं लागली पाहिजे की तिथे ती सगळे झाडाखाली आरामात बसली पाहिजे. मी इथलंच उदाहरण बघत होतो की एक फॅन इथे आहे, इथे कोणाला आवाज लागत नसेल त्याची, एक फॅन मागे आहे, म्हणजे कोणाला हवा लागत नाही. एक मिनिटासाठी फॅन द्या त्याला फक्त. आणि इथे आम्ही आलो तर सगळं घामाघूम व्हायला लागलो. म्हणजे किती एन्व्हायरमेंट खराब झालं आहे की आता त्या फॅनशिवाय तुम्ही एक मिनिटही बसू शकत नाही. आता तुम्ही कसे बसले काय माहिती, शिव्या घालत बसले असाल काय असाल.